आपण पाहत आहात EDTV, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेचा भंग केल्याप्रकरणी जालना जिल्ह्यात आज पहिला गुन्हा दाखल झाला आहे. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना काल रात्री अटक केली. या अटकेच्या निषेधार्थ आम आदमी पार्टीच्या वतीने आज जालना शहरातील गांधी चमन भागामध्ये जाहीर निषेध करण्यात आला आणि यावेळी घोषणाबाजीही करण्यात आली. दरम्यान निवडणुकीची आचारसंहिता लागू असल्यामुळे अशा प्रकारचे आंदोलने, मोर्चे, निदर्शने करण्यास तसेच जमावबंदी करण्यास जिल्हाधिकाऱ्यांनी बंदी घातलेली आहे. जिल्हाधिकाऱ्यांच्या या आदेशाला धुडकावून लावत आम आदमी पार्टीच्या वतीने आज निदर्शने करण्यात आली. या निदर्शनाच्या प्रकरणी गजानन व्यंकटराव गुजलवाल, नोकरी सहाय्यक, भारतीय जीवन विमा निगम, आचारसंहिता पथक प्रमुख यांनी कदीम जालना पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीवरून हा गुन्हा दाखल झाला आहे. दरम्यान संजोग साहेबराव हिवाळे राहणार रामनगर, सुभाष तुकाराम देठे राहणार व्यंकटेश नगर, फेरोज बागवान राहणार मंगळ बाजार जालना, तनुज बाहेती राहणार मस्तगड, समाधान खरात राहणार खरपुडी आणि इतर 7 ते 8 कार्यकर्त्यांविरुद्ध हा गुन्हा दाखल झाला आहे.